नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे उद्याचा हवामान अंदाज पाहताना हे दुपारचं मॉडेल आहे. दुपारी सॅटेलाईट मॉडेल असं सांगितलं, उष्णता भरपूर होती आणि महाराष्ट्राच्या पूर्व बाजूस, महाराष्ट्र सोडून पूर्व बाजूस पावसाचे ढग निर्माण झाले होते. समुद्राचे समुद्रामध्ये चक्राकार स्थिती कायम आहे बंगालच्या उपसागरामध्ये. तसेच सॅटेलाईट मॉडेलद्वारे असे सांगितले की हैदराबाद, नागपूर, अकोला, कोरबा या परिसरात ढगाळ हवामान स्थिती होती आणि त्यानंतर पावसाला सुरुवात झाली. वारुड आणि साधारण दोनला गोंडले परिसरात पावसाला सुरुवात झाली. तसेच पुढं कोटाल आणि डोरली ह्या भागात पावसाचा जोर वाढत गेला आणि त्यानंतर पुढे काही तासापूर काही तासासाठी किंवा काही मिनिटासाठी जोरदार पाऊस डोरली आणि कालमेश्वर ह्या भागात झालेला आहे. तसेच आता आजचं मॉडेल असं सांगते की आठला सुद्धा नागपूर परिसरात व जालना परिसरात, चंद्रपूर परिसरात बऱ्यापैकी पावसाचे ढग होते. तसेच हैदराबाद हैदराबाद परिसरात तसेच खाली लागून परिसरामध्ये महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी ढग पावसाचे आहेत. आता सध्या पाऊस तिथे कमी जास्त प्रमाणात चालू आहे. रात्रभर कमी जास्त प्रमाणात पाऊस चालू असणार आहे. तसेच हवेचे हवेचे कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा इकडे चंद्रपूर, रामगुंड आणि नागपूर ह्या परिसरात काहीशा प्रमाणात आहे. त्याच ठिकाणी पावसाचे ढग निर्माण होणार आहेत. सिद्धपेठ, रामगुंडम ह्या परिसरात पावसाचे ढग निर्माण होतील. त्यानंतर कापसी, कांकेर आणि इकडं बिजापूर ह्या साईडला पावसाचा जोर अधिक आहे रात्रीतून. तसेच तापमानाचा विचार करायला गेला, रात्रभर आपणाला तापमान जाणवणार आहे, उष्णता जाणवणार आहे. सव्वीस सत्तावीस या ले लेवलने तापमानाची वाढ आहे. अठरा बावीस ह्या अठरा बावीसच्या वरती तापमान सर्व महाराष्ट्र व कर्नाटक भरात राहणार आहे. हैदराबाद परिसरात सकाळपासून सातला सात वाजल्यापासून पावसाचे ढग येतील. त्यानंतर दुपारानंतर अकोला अकोला नांदेड, लातूर ह्या परिसरात एक द्रोणीय स्थिती निर्माण होईल. त्यानंतरचे पर तापमान पाहायला गेलं तर त्यावेळेचं तापमान साधारण उद्या दुपारचं सदतीस अडतीस सेंटीग्रेड तापमान राहील सर्व महाराष्ट्र कर्नाटकासाठी आणि मुंबईला थोडंसं कमी राहील. दुपारी चार नंतर इकडे सोलापूरच्या खाली लातूर, नांदेड, अकोला, चंद्रपूर, अकोला, नागपूर, वर्धा, गोंदिया ह्या परिसरात बऱ्यापैकी गर्जना करत पावसाची हजेरी होईल आणि तिथे पाऊस चांगलाच पडणार आहे.
त्यानंतर जगदलपूर, रायचूर म्हणजे भुवनेश्वर ह्या साईडला तो पाऊस सरकणार आहे आणि तिथं सरकून पावसाचा म्हणजे पाऊस ओसरणार आहे. त्यातल्या त्यात नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, नागपूर आणि गोंदिया, चंद्रपूर या परिसरात पाऊस, मुसळधार पाऊस पडायची सुद्धा एक दोन ठिकाणी शक्यता आहे. आणि इकडे लातूर, अकोला ह्या साईडला गर्जना, त्यामध्ये कडकडाट, विजेच्या कडकडासह पाऊस पडेल असं वाटतं. पुढील चोवीस तासाचा अंदाज पाहायला गेला तर नागपूर, रायपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रामगुंडम, नांदेड, लातूर ह्या परिसरात बऱ्यापैकी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडं बीडला सुद्धा पाऊस पडायची शक्यता आहे. हैदराबाद, सिद्दीपेठ या परिसरात सुद्धा पाऊस पडायची शक्यता ही पुढील दोन तीन दोन दिवसात आहे, चोवीस आठ ते अठ्ठेचाळीस तासामध्ये. तेच नव्हे तर पावसाचा पुढील पाऊस पाच दिवसाचं वातावरण पाहायला गेलं तर पाच दिवस हे वातावरण असंच टिकून राहणार आहे त्याच भागात. आणि त्यातल्या त्यात पाहायला गेलं तर जास्त प्रमाण वाढणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया या परिसरात आणि महाराष्ट्राच्या पूर्व बाजूच्या प्रदेशामध्ये जगदलपूर, रायपूर ह्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.